जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार की कम्प्लीट चार्ट कशा पद्धतीने अनालिसिस करायचं, जेणेकरून आपल्याला इंट्राडे ट्रेड्स क्विकली आयडेंटिफाईड करता येणार, राईट. हा आपला सातवा पार्ट आहे मित्रांनो डिमांड अँड सप्लाय सिरीज वरती, राईट. चला तर बघूया की आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय डिस्कस करणार. चार स्ट्रक्चर आपण आतापर्यंत शिकलेलो आहे: drop base rally, rally base rally, rally base drop आणि ड्रॉप बेस ड्रॉप. याचा यूज करून आपण 5 मिनिट टाइम फ्रेमचा यूज करून कशा पद्धतीने क्विकली ट्रेड्स आयडेंटिफाय करायचे, लॉंग ट्रेड्स म्हणजेच लॉंग ट्रेड एंट्री म्हणजेच बाईंग साईडनी कशा पद्धतीने एंट्री घ्यायची आहे आणि शॉर्ट ट्रेड्स म्हणजे सेलिंग करता पण आपण कशा पद्धतीने ट्रेड आयडेंटिफाय करायचे, सगळे इथे आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार, जेणेकरून कम्प्लीट चार्ट अनालिसिस तुम्हाला इथे समजणार आहे. प्रोसेस फ्लो मी तुम्हाला याकरता एक क्रिएट करून दिलेला आहे, रेडी करून ठेवलेला आहे, ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे आणि चार्टवर कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं ते पण आपण इथे डिस्कस करणार चार्टवरती जम्प करून. आणि तुमच्याकरता काही मी होमवर्क दिले आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये चार स्ट्रक्चर तुम्हाला माहितच आहे. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवरती, इथे क्विकली एक्सप्लेन करतो. आपल्याकडे दोन डिमांड स्ट्रक्चर आहे, हे कसे रेडी होतात ते पण डिस्कस करूया. दोन डिमांड स्ट्रक्चर आणि दोन सप्लाय स्ट्रक्चर आहे. रॅली ज्या स्ट्रक्चरमध्ये एंडला असते, राईट, ते डिमांड स्ट्रक्चर असतं आणि ड्रॉप ज्या स्ट्रक्चरमध्ये एंडला असते ते सप्लाय स्ट्रक्चर असतं. आता हे डिमांड आणि सप्लाय स्ट्रक्चर तीन कॅन्डल पासून क्रिएट झालेले आहे. कुठल्या कुठल्या? रॅली, नंतर ड्रॉप आणि नंतर बेस. हे कसे आयडेंटिफाय करायचे यावर मी व्हिडिओ सविस्तर बनवलेला आहे. I button मध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक मिळणार, इव्हन तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण लिंक मिळणार, इथे पण मी समजावतच आहे, राईट. सो रॅली कॅन्डल अशी कॅन्डल असते ज्यामध्ये बॉडी मोठी असते, वीक छोटी असते. दोन्ही वीक सोबत कम्पेअर करायचं आणि ती ग्रीन असते. ही काय दाखवते आपल्याला? बायर्सची डॉमिनन्सी दाखवते. ही कॅन्डल्स कोणी क्रिएट केलेली आहे? बायर्सने. ड्रॉप कॅन्डल कशी? ड्रॉप कॅन्डल मध्ये काय असते? बॉडी मोठी असते, वीक छोट्या असतात, पण ही रेड कलरची असते, लक्षात घ्यायचं. ही सेलर्सने रेडी केलेली आहे, प्राइस पडलेली आहे म्हणून त्याला आपण ड्रॉप म्हणतो. आणि बेस कॅन्डल ज्याची बॉडी छोटी असते आणि वीक मोठे असतात. बघा इथे दोन्ही कॅन्डल, कलर मॅटर नाही करत इथे, राईट. बेस कॅन्डल म्हणजे war between the buyers and sellers, buyers आणि सेलर्स मध्ये झालेलं युद्ध, राईट. झोन मार्किंग करता हीच कॅन्डल इम्पॉर्टंट आहे आपल्याला. लिक्विडिटी इथेच मिळते, काय लिक्विडिटी कशी मिळते ते डिस्कस करूया, राईट. सो लक्षात ठेवा, ड्रॉप बेस रॅली हे डिमांड स्ट्रक्चर आहे, rally at the end reversal structure आहे, rally base rally demand structure आहे, कंटिन्युएशन स्ट्रक्चर आहे, प्राइस कंटिन्युअसली वरती मूव्ह होत आहे. सो हे दोन डिमांड स्ट्रक्चर झाले. सप्लाय मध्ये drop at the end, drop लास्टला स्ट्रक्चर मध्ये म्हणजे ते supply structure, rally base drop मध्ये प्राइस रिव्हर्स होत आहे आणि ड्रॉप बेस ड्रॉप मध्ये कंटिन्युअसली खाली पडत आहे. अशा पद्धतीने आपल्याला चार्ट स्ट्रक्चर आयडेंटिफाय करायचे आहे. चार्टवर तुम्हाला समजून जाणार नीटपणे. ठीक आहे, चला जर तुम्ही नवीन असणार तर माझ्या व्हिडिओची हे प्लेलिस्ट पूर्ण सिरीजची बनवलेली आहे, तुम्ही बघून घ्या. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, राईट, माझे व्हिडिओ हे चांगले असतातच, रिवॉर्ड भेटतातच चार्टवरती. जे मला कंटिन्युअसली फॉलो करत आहे त्यांना माहित आहे. तुमचे व्हॉट्सअप मेसेज येत आहे मला, राईट, आणि तुम्ही हे पण सांगत आहे की तुमची आधीची डिस्टर्ब झालेली ट्रेडिंग प्रॉफिटेबल ट्रेडिंग होत आहे, राईट. पण काही काही लोक काय असतात की जे नुसतं कुठे ना कुठे टिप्सच्या भरोश्यावर, कोणी काही सांगून दिलं युट्यूबवर त्याच्या भरोश्यावर, कुठे काही टिप्स मिळतात का फ्रीमध्ये त्यावरच असतात. या पद्धतीने तुम्ही कधीच ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल होऊ नाही शकत. प्रोफेशनल ट्रेडिंग करायचं असेल तर तुम्हाला शिकण्याची गरज आहे आणि जो मी कॉन्सेप्ट सांगत आहे तो कॉन्सेप्ट तुम्हाला कुठेच युट्यूबवर कुठेच लॉजिकली, राईट, हा कॉन्सेप्ट लोक पैसे देऊन विकतात, माहित नाही, राईट. आता मागच्या वेळेस एक आपल्याला कॉमेंट आला होता की 18,000 त्यांनी ह्या रॅली बेस्ड ड्रॉप शिकण्याकरता, ड्रॉप बेस्ड रॅली शिकण्याकरता दिलेले आहे. विचार करू शकता, जे मी तुम्हाला इथे व्यवस्थित पद्धतीने समजून सांगत आहे. सो समजून घ्या मित्रांनो कॉन्सेप्ट काय आहे, राईट. सो आता आपण डिस्कस करूया लॉंग ट्रेड एंट्री करता काय प्रोसेस आहे. लॉंग ट्रेड म्हणजे काय असतं, बाईंग करता. आता बाईंग करता तुम्हाला एंट्री घ्यायची आहे तर डिमांड स्ट्रक्चरच हवे असतात, राईट. Demand structure. आता डिमांड स्ट्रक्चर कुठलं आहे? Rally at the end, drop base rally reversal structure आहे आणि rally base rally continuation structure आहे. रॅली ऍट the end हे डिमांड स्ट्रक्चर आहे, राईट. आता प्रोसेस काय म्हणतो की ज्यावेळेस हे ड्रॉप सेलर्सनी प्राइस पाडली आणि इथे काय झालं, बेस क्रिएट झाली, वॉर क्रिएट झाली, काहीच डिसिजन नाही, फक्त इथे काय होत आहे, फक्त वॉर होत आहे, राईट. आणि वॉर नंतर काय झालं, प्राइस ही वरती गेली. आता ही प्राइस का वरती गेली, याचं रिझन काय आहे? सिम्पल रिझन आहे, कारण की इथे बायर्सनी टाकलेले आहे ऑर्डर्स आणि ज्यावेळेस ते ऑर्डर्स टाकतात प्राइस क्विकली ज्यावेळेस वरती जाते त्यावेळेस इथे त्यांचे ऑर्डर्स काही एक्झिक्युशन होत नाही, ते पेंडिंग असतात, त्याला आपण लिक्विडिटी म्हणतो. आणि इथे लिक्विडिटी असल्यामुळे मार्केट किंवा कुठलाही स्टॉक इथे एक कमबॅक करतं आणि टॅप होऊन अशा पद्धतीने वरती जातं. तर आपल्याला माहित झालं की टॅप, याला आपण काय म्हणतो, पुलबॅक किंवा रिटेस्ट किंवा रिट्रेसमेंट. आपल्याला माहित झालं की कशा पद्धतीने ते रिटेस्ट करतात. सो झोन मार्किंग करता काय करायचं आहे तुम्हाला, सिम्पली वॉरला झोन मध्ये टाकून द्यायचं आहे. झोन मध्ये टाकल्यानंतर राईट, वरची लाईन काय होणार, एंट्री. ऑफकोर्स इथनं प्राइस अशी येणार तर वरची लाईन एंट्री फेस होणार आधी. डिमांडमध्ये कधी पण एंट्री वरती असते, अशा पद्धतीने तुम्ही पण लक्षात ठेवू शकता. आणि खालची लाईन काय असते, स्टॉप लॉस.
राईट? आणि अशी वरत जाणार. सो अशा पद्धतीने आपल्याला झोन मार्किंग करायचं आहे डिमांड स्ट्रक्चरला. दुसरं डिमांड स्ट्रक्चर आहे रॅली बेस रॅली. काय झालं असणार इथे? ही रॅली क्रिएट झाली, इथे वॉर झाला आणि प्राइस वरती घेऊन जायची होती बायर्सना, तर बायर्सने काय टाकले इथे? ऑर्डर्स टाकले. ऑर्डर्स टाकल्यानंतर काय झालं? प्राइस वरती गेली आणि काही प्राइस, काही ऑर्डर्स इथे पेंडिंग असणार, ते घेण्याकरता प्राइस आणखी इथे टॅप करते आणि वरती जाते. चार्टवर तुम्हाला दिसणार, ॲक्युरेसी तुम्ही बघून घ्या. तुम्ही जर टेस्ट केलेलं असणार किंवा आजचा व्हिडिओ नंतर टेस्ट करा, तुम्हाला 80-90% ॲक्युरेसी मिळतच, राईट? स्टेप प्रोसेस फ्लो मी सगळे लिहून देणार आहे, चार्टवर पण दाखवणार आहे. सो काय समजलं आता? इथनं प्राइस इथे येणार आणि वरती जाणार. याला आपण रिट्रासमेंट पुलबॅक रिटेस्ट कॉन्सेप्ट म्हणतो. याला आपण ब्रेकआउट नाही म्हणणार, ठीक आहे? लक्षात ठेवायचं. एक्झॅक्ट प्राइस मिळते आपल्याला कुठल्या प्राइसवर एंट्री घ्यायची आणि त्याच प्राइसवर आपल्याला लिमिट ऑर्डर टाकावं लागतं. ज्यावेळेस प्राइस इथं येतं, आपण लिमिट ऑर्डर टाकून द्यायचं. सगळीकडे अप्लिकेबल आहे हा कॉन्सेप्ट. कुठल्याही इन्स्ट्रुमेंटमध्ये काम करू शकता तुम्ही, forex, bitcoin, future, option, commodity, right? Next series माझी ऑप्शनवर येणारच आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे एंट्री घेतो. सो वरची लाईन काय येणार? एंट्री, खालची line stop loss, complete war zone मध्ये टाकून द्यायचं, राईट? चला समोर. सो हे झालं आपलं लॉंग ट्रेड. आता आपण चार्टवर जम्प करूया आणि इथे बघूया की कशा पद्धतीने लॉंग ट्रेड. आणि लॉंग ट्रेड घ्यायचं असेल मित्रांनो तर लक्षात ठेवा की ड्रॉप बेस रॅली आणि रॅली बेस रॅली हे वरती जाणार, इथे प्राइस वरती जाते. सो तुम्हाला चार्टवर अप ट्रेंडच असायला हवा. कुठला पण चार्ट घेऊ शकता. इथे मी रिलायन्सचा चार्ट घेतलेला आहे, राईट? काय करायचं, 5 मिनिट मध्ये टाकून द्यायचा. ट्रेंड आयडेंटिफाय केला तुम्ही, अप ट्रेंड मध्ये यूज माहिती करायचं, drop base rally, rally base rally, आणि स्टार्ट करून द्यायचं. बघा इथे, इथे बघा, ड्रॉप, छोटीशी कॅन्डल, बेस आणि रॅली, डिमांड स्ट्रक्चर मिळालं आपल्याला, राईट? आता हे डिमांड स्ट्रक्चर मिळाल्यावर इथे आपल्याला काय शोधायचं आहे? इथे ड्रॉप बेस रॅली वॉर शोधायचं. वॉरला काय करायचं? झोन मध्ये टाकायचं. काय म्हणतो कॉन्सेप्ट आपला की प्राइस इथे टॅप करणार आणि आणखी वरती जाणार. तुम्ही बघू शकता, राईट? इथे प्राइसने टॅप केली. बघा, मी इथे तुम्हाला शिकवत आहे म्हणून हा चार्ट यूज करत आहे. तुम्ही असं नको समजा की हे लाईव्ह मार्केटमध्ये नाही आहे. मी मार्केट ओपन होण्याच्या आधी टेलिग्रामवर लेवल पोस्ट करतो, नंतर कधी दिवसभर पोस्ट नाही करत आणि लेवल फंटॅस्टिक वेने काम करतात. तुम्ही माझा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि तिथे बघून घ्या. मार्केट ओपन होण्याच्या आधी मी demand and supply price share करतो. कुठून पडणार, कुठून वरती जाणार, कुठला स्टॉक, कुठला फ्युचर कुठून पडणार, बँक निफ्टी, निफ्टी कुठून पडणार, कुठून वरती जाणार, राईट? सो असं नका समजू तुम्हाला शिकवण्याकरता मी इथे सांगत आहे. अशा पद्धतीने आता टार्गेट काय? हे एंट्री, इथे प्राइस येत आहे, तुम्हाला एंट्री टाकायची आहे.
एंट्री एक्झिक्यूट झाली आणि वरती जायला लागली. टार्गेट हे पीक असतं, जितना प्राइस रिटर्न करते ना ते पीक असतं तुमचं टार्गेट. अशा पद्धतीनं तुम्ही टार्गेट पण डिसाईड करायचं, राईट. समोर समोर चला. आता समोर जाता आपल्याला बघता येते की ड्रॉप बेस रॅली इथे क्रिएट झालेली आहे, इथे कुठेच क्रिएट नाही झालेली आहे. Drop base rally, right. So तुमचा हा ट्रेड तर चालू आहे, एक आणखी ट्रेड इथे आलेला आहे बघा. मी आणखी बेस कॅन्डलला झोन मध्ये टाकलं, सिंगल बेस आहे, राईट. किती पण बेस असू शकतात. तुम्ही बघू शकता इमिडिएटली टॅप झालं, फक्त एंट्री लाईन किस झाली आणि वरती गेला. अशा पद्धतीनं हे काम करतं, राईट. नंतर बघा, नंतर काय आहे, rally base rally continuation structure. मधामध्ये दोन बेसेस, मध्ये किती पण बेसेस असू शकतात, राईट. सो काय करायचं आहे आता आपल्याला, या बेसेसला झोन मध्ये टाकून द्यायचं आहे. सो मी इथे या दोन्ही बेसेसला झोन मध्ये टाकतो अशा पद्धतीने, राईट. तुम्ही इथे बघू शकता स्लाइटली एंट्री मिस झालेली आहे, स्लाइटली आहे आणि वरती गेला. वरती जायच्या वेळेस काय झालं, Rally base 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 base, चार बेसेस आणि रॅली, आणखी कंटिन्युएशन स्ट्रक्चर, राईट. सो मी याला मार्क करतो. तुम्ही बघा प्रत्येक स्ट्रक्चर वरती बघा, मी वॉर झोन मध्ये टाकलेली आहे, राईट. टॅप झाला, तुम्ही बघा किती सुंदररित्या इथे टॅप झालेला आहे, सुंदररित्या इथे टॅप झाला आणि वरती पळाला आहे की नाही. प्रत्येक स्ट्रक्चर मध्ये जर तुम्ही एक व्यवस्थित ट्रेंड आयडेंटिफाय केला, राईट. नंतर काय आहे इथे, ड्रॉप बेस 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 आणि रॅली, राईट. इथे जर झोन मार्क केला आपण तर कुठं कसा झोन येणार, अशा पद्धतीने झोन येणार. हे सगळे बेसेस झोन मध्ये टाकले आपण, राईट. अशा पद्धतीचा झोन येणार. सो इथे ऍक्च्युली ही कॅन्डल क्लोज, ही रॅली आहे. कॅन्डल क्लोज झाल्यानंतर टॅप केला आणि वरती गेला. राहू दे, हा सोडून द्या, तुम्हाला हा मिळालाच नाही, तुम्हाला ट्रेड आलाच नाही, राईट. समोर जाऊया, समोर इथे बघा, आणि नंतर इथे ड्रॉप बेस बेस आणि रॅली. सो इथे पुष्कळ मोठी रिस्क येत आहे, काही घ्यायची गरज नाही तुम्हाला, पुष्कळ मोठी रिस्क येत आहे, राईट. समोर जाऊया, आलाच नाही इथे, प्राइस पण नाही आली, राईट. सोडून द्या, समोर जाऊ द्या. Rally base rally, next rally base rally, continuation structure आहे, रॅली बेस रॅली, याला झोन मार्क करू, राईट. तुम्ही बघा इथे टॅप झाला, जस्ट किस केला आणि वरती गेला. किती सुंदररित्या वरती जात आहे. प्रत्येक स्ट्रक्चर जिथे पण आपल्या याच्यावर प्राइस येत आहे ती चांगली रिवॉर्ड देत आहे. नंतर बघा रॅली बेस बेस रॅली, आणखी एक रॅली बेस रॅली क्रिएट झाला. दोन्ही पण बेसेस झोन मध्ये टाकतो. बघा डिमांड झोन मार्क केला, हे बघा टॅप झाला, राईट? इथनं रिटर्न आला ना, हे टार्गेट तुमचं टॅप झाले आणि पळाला. सो अशा पद्धतीने हे ब्युटिफुली काम करतात मित्रांनो. तुम्ही करा इथे, मी राईट, मी काय एक्सप्लेन करू आता, मला माहितच आहे हे काय होतं. हे बघा इथे, इथे बघा ड्रॉप बेस बेस रॅली. तुम्ही व्यवस्थितपणे मी जसं सांगितलं तसं करा, तुम्हाला हे परफेक्टली दिसणार. ट्रेंड सोबत, अप ट्रेंड सोबत तुम्ही डिमांड म्हणजेच बाईंग एंट्री घेणार. सो हे आपण डिमांड बद्दल शिकलेलो इथे. आता आपण शॉर्ट सेलिंग कशी करायची. सेलिंग करण्याकरता आपल्याकडे दोन स्ट्रक्चर आहे, जे की रॅली बेस रॅली आहे, सॉरी रॅली बेस ड्रॉप आहे, ड्रॉप लास्टला म्हणजे सप्लाय स्ट्रक्चर. सो आपल्याला सप्लाय झोन मिळणार आणि सप्लाय झोन मध्ये आपण सेलिंग करणार, म्हणजेच आपण शॉर्ट ट्रेड घेणार, हे लक्षात ठेवायचं, राईट. दुसरा स्ट्रक्चर आहे drop base drop, continuation structure आहे. लास्टला ड्रॉप म्हणजे प्राइस पडत आहे, म्हणजे सप्लाय आहे चार्टवरती, राईट. काय करायचं, दोन्ही स्ट्रक्चरच्या वॉरला झोन मध्ये टाकून द्यायचं. सप्लायच्या वेळेस कसं होणार, काय होणार, मेकॅनिझम काय म्हणते की इथनं प्राइस सेलर्सनी पाडली, ज्यावेळेस ते सेलर्स प्राइस पाडतात त्यावेळेस त्यांचे काही ऑर्डर्स इथे एक्झिक्यूट व्हायचे असतात, त्याला आपण पेंडिंग ऑर्डर किंवा लिक्विडिटी म्हणतो. ते घेण्याकरता प्राइस आणखी इथे येते, टॅप करते आणि आपल्या डायरेक्शननी पळते अशा पद्धतीने. सो सेलिंग सप्लाय झोन, सप्लायमध्ये एंट्री नेहमी खाली असणार आणि स्टॉप लॉस वरती असणार, राईट. इथे पण drop base drop, base zone मध्ये टाकला, एंट्री खाली आणि स्टॉप लॉस वरती. अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर्स काम करतात, राईट. चला तर आता समोर, आता हे तुम्हाला समजलंय. टार्गेट काय असते, आणखी एक वेळ टार्गेट रिपीट करतो बघा. इथनं प्राइस पडली, आपला मेकॅनिझम काय म्हणतो की प्राइस वरती येणार आणि खाली पडणार. सो तुम्हाला एंट्री माहिती आहे, ही खालची लाईन एंट्री आहे, वरचा लाईन स्टॉप लॉस आहे. चार्ट वरती आणखी चांगलं समजणार. सो टार्गेट काय असतात, जिथनं प्राइस मुडते ना, रिटर्न करते, राईट, पुल बॅक देते, ते तुमचं टार्गेट असतं, ते लक्षात ठेवायचं आहे, ते तुमचं टार्गेट. जर तुमचा झोन मोठा आहे आणि टार्गेट छोटं तर नको जाऊ ट्रेडला, राईट. टार्गेट मोठे मिळत असणार त्यावेळेसच तुम्ही टार्गेट करता समोर जायचं. सो I hope तुम्हाला समजलं असेल. तुम्ही प्रोसेस फ्लो लिहून घ्या मित्रांनो, राईट. प्रोसेस फ्लोच्या आधी आपण एक वेळ चार्टवर जम्प करूया. आधी सप्लाय आयडेंटिफाय करूया. डाऊन ट्रेंड हवा आहे आपल्याला, राईट. तुम्ही इथे बघू शकता डाऊन ट्रेंड, राईट. इथे डाऊन ट्रेंड स्टार्ट झालेला आहे. आता आपल्याला काय आयडेंटिफाय करायचं, सप्लाय स्ट्रक्चर. डाऊन ट्रेंडमध्ये काय सप्लाय आयडेंटिफाय करायचं, सेलिंग एंट्री करता. Drop, base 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 आणि ड्रॉप. किती पण बेसेस असू शकतात, राईट, त्यामध्ये काही हे नाही. बेस म्हणजे काय असतं, वॉर असतं. सो इथे मी काय करतो, मार्क करतो बघा, चार पण बेस मी झोनमध्ये टाकले, राईट. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, खालची लाईन एंट्री आणि वरचा लाईन स्टॉप लॉस. तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने प्राइसने एंटर केलं आणि डाऊन, राईट, अशा पद्धतीने. नंतर drop, base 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 drop, छोटासा झोन मिळाला इथे, राईट. बघा इथे छोटासा झोन मिळाला आहे, राईट. एक बघा, हे बघा, प्राइस आली आणि ही खाली गेलेली आहे. ऍक्च्युली हे या इथनं आलेली आहे वरती या डिमांड झोन मधनं. जर तुम्ही या कॅन्डलला रीड कराल ना, छोट्या टाइम फ्रेम मध्ये तुम्हाला रिॲक्शन क्लिअरपणे दिसणार, जे की आपल्याला इथं दिसत नाहीये. ठीक आहे, चला नंतर तुम्ही इथे बघा, एक मिनिट, इथे रॅली बेस बेस आणि ड्रॉप क्रिएट झालेला आहे. रॅली बेस बेस आणि ड्रॉप, रॅली सॉरी एकच बेस आहे, वीक छोटी आहे, ही रॅली आहे. ठीक आहे, रॅली बेस ड्रॉप तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे झोनमध्ये आली आणि क्विकली पडलेली आहे. नंतर राईट, नंतर ते प्राइस वरती जात आहे, इथे तर आपल्याला सप्लाय स्ट्रक्चर नाही मिळणार. इथे बघा rally base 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 आणि ड्रॉप, पुष्कळ सारे बेसेस आहे इथे, राईट. सो इथे मी आणखी झोन मार्क करतो, बघा पूर्ण बेसेस मी झोनमध्ये टाकलेले आहे, राईट. इथे बघा rally base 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 drop. Actually या कॅन्डल नंतर ही प्राइस इथे गेली, राईट, क्विकली. हे थोडंसं लक्षात ठेवावं लागतं की तो टेस्ट झाला की नाही झाला, झोन काय झालं, इथे क्विकली गेली आणि इथूनच फॉल आलेला आहे अशा पद्धतीने. नंतर त्याच्यानंतर इथे ड्रॉप बेस ड्रॉप तुम्ही बघू शकता, इथे गेला आणि खाली सप्लाय आहे, ड्रॉप बेस बेस ड्रॉप, दोन बेसेस आहे अशा पद्धतीने. सो एक बढिया, मी आता घाईमध्ये इथे मित्रांनो जो म्हणजे हे ट्रेंड आयडेंटिफाय केलेला आहे, असं काही क्विकली नाही आयडेंटिफाय केलेला आहे. सो तुम्ही चांगला ट्रेंड, डाऊन ट्रेंड बघून आता इथे बघूया आपण कुठे, हा इथे बघा, राईट. इथे जर तुम्ही बघणार ना, ड्रॉप बेस ड्रॉप, हे बघा आलं तुमच्या बेसमध्ये, खाली पडला. नंतर इथे ड्रॉप बेस ड्रॉप, झोनमध्ये टच केला, 2-3 वेळा टच केला आणि खाली पडला, राईट. सो इथे बघा ड्रॉप बेस ड्रॉप, इथे गेला आणि खाली पडला. सो हे ब्युटिफुली काम करतात मित्रांनो. तुम्ही फक्त चार्टवरती याला व्यवस्थितपणे अप्लाय करा, पण ट्रेंड इम्पॉर्टंट असतो. प्रोसेस फ्लो मध्ये मी सगळ्या स्टेप्स लिहून देत आहे, व्हिडिओ खूप मोठा होतो. प्रोसेस फ्लो मध्ये मी सगळ्या स्टेप इथे लिहून देत आहे, तुम्ही ते लिहून घ्या. तुम्हाला काय करायचं, कुठे पण तुम्ही ट्रेड करा, चार्ट 5 मिनिटमध्ये टाकून द्यायचा टाइम फ्रेम. नंतर ट्रेंड इम्पॉर्टंट असतो, डाऊन ट्रेंड असेल, राईट, किंवा अप ट्रेंड असेल, कुठला पण ट्रेंड. अप ट्रेंड मध्ये काय करायचं, तुम्ही डीबीआर आरबीआर स्ट्रक्चर शोधायचे, झोन मार्किंग करायचं, राईट, एंट्री असेल टार्गेट डिसाईड करायचं आणि एंट्री घ्यायची. आणि डाऊन ट्रेंड मध्ये आरबीडी आणि डीबीडी शोधायचा, झोन मार्क करायचे प्रॉपरली आणि एंट्री घ्यायचं. झोन मार्क केल्यानंतर entry target, entry stop loss मिळतो, टार्गेट डिसाईड करायचं, वेट करायचं फुल बॅक वरती आणि लिमिट ऑर्डर टाकायचा, राईट, लिमिट ऑर्डर टाकायचा. कारण की काय होतं, ज्यावेळेस तुम्ही रॅली बेस रॅली आयडेंटिफाय करता आणि झोन मार्क करता, इथे प्राइस आली आणि तुम्ही जर मार्केट ऑर्डर टाकेपर्यंत हे प्राइस वरती क्विकली चालली जाते. सो तुमचा ऑर्डर इथे एक्झिक्यूट होऊ शकतो, सो ट्रेड महागात पडू शकतो, रिस्क वाढणार.
राईट? असं नाही झालं पाहिजे, ठीक आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे की लिमिट ऑर्डर टाकायचं आहे, वेट करायचं, पुलबॅक करता तुमचा ऑर्डर एक्झिक्यूट होणार आणि प्राइस तुमच्या डायरेक्शननी पळणार, राईट? जर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, मी सांगायचं विसरलो, राईट? चला समोर वळूया. काय करायचं तुम्हाला, प्रत्येक ट्रेंडमध्ये 5, अप ट्रेंडमध्ये 5 RBR आणि RBDBR हे डिमांड स्ट्रक्चर आयडेंटिफाय करायचे आणि रिॲक्शन्स बघायचे आहे. तशाच पद्धतीने डाऊन ट्रेंडमध्ये 5 DBD आणि RBD drop at the end हे आयडेंटिफाय करायचे आणि रिॲक्शन बघायचं, चेक करायचं पुलबॅक कशा पद्धतीने सप्लाय आणि डिमांड झोन मधून येते, राईट? नेक्स्ट सिरीज आपली असणार ऑप्शन वरती आपण क्रिएट करूया. ऑप्शन मध्ये कशा पद्धतीने ऑर्डर्स वगैरे सगळं टाकायचं, काय कुठला चार्ट वापरायचा, काय नाही वापरायचं, सगळं डिस्कस करूया, राईट? तुम्हाला व्हिडिओला शेअर करा मॅक्झिमम लोकांसोबत, लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार. मॅक्झिमम लोकांसोबत शेअर करा मित्रांनो, आपल्याला मराठी फॅमिली वाढवायची आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर, thank you everyone for watching.